मागील सुमारे तीस वर्षांपासून भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक कार्यात सक्रिय. पक्ष वाढविण्यासाठी वार्डावार्डामध्ये जनसंपर्क साधत पक्ष बळकट करण्यासाठी सातत्याने मेहनत घेतलेल्या सामान्य कार्यकर्त्याला महापौरपदी विराजमान होण्याची संधी मिळाली आहे. दुसऱ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या संगीता खांडेकर यांना Chandrapur शहर महानगरपालिकेच्या पाचव्या महापौर म्हणून विराजमान होत आहेत. चला तर मग, संगीता खांडेकर यांच्याबद्दल जाणून घेऊया. सौ. संगीता राजेंद्र खांडेकर यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाला. त्या Chandrapur महानगरपालिकेत त्या मागील आठ वर्षांपासून नगरसेविका म्हणून कार्यरत आहेत. दोन हजार सतराच्या निवडणुकीत विठ्ठल मंदिर प्रभाग क्रमांक पंधरामधून त्यांनी पाच हजार सातशे बेचाळीस मते मिळवत तीन हजार दोनशे बेचाळीस मतांनी विजय संपादन केला होता. तसेच त्यांनी महानगरपालिकेत झोन सभापती पदाची जबाबदारीही यशस्वीपणे पार पाडली आहे. दोन हजार चोवीसच्या महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी पुन्हा विठ्ठल मंदिर प्रभाग क्रमांक पंधरा ओबीसी अ गटातून निवडणूक लढवून चार हजार चारशे बत्तीस मते मिळवत तब्बल एक हजार नऊशे मतांची आघाडी घेत दणदणीत विजय मिळविला. या निवडणुकीत Chandrapur महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाल्याने त्यांची महापौरपदी दावेदारी अधिक भक्कम झाली. संगीता खांडेकर यांचे पती राजेंद्र विठोबाजी खांडेकर हे देखील भारतीय जनता पक्षाचे मागील चाळीस वर्षांपासून निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. ते Maharashtra ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष असून कुणबी समाजाचे मागील तीस वर्षांपासून अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. सामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळावी यासाठी त्यांनी सातत्याने काम केले आहे. राजेंद्र खांडेकर हे छोटूभाई पटेल हायस्कूल, शिवाजी चौक, Chandrapur येथे बत्तीस वर्षे कार्यरत होते. एकतीस जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी ते सेवानिवृत्त झाले. शिक्षकेतर संघटनेमध्ये त्यांनी जिल्हा उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहिले असून संघटना मजबूत करण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. सौ. संगीता खांडेकर यांच्या शांत, मनमिळावू आणि लोकाभिमुख स्वभावामुळे त्या मतदारांमध्ये लोकप्रिय आहेत. शहराच्या विकासासाठी ठोस निर्णय घेऊन चंद्रपूरचा सर्वांगीण विकास साधण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. त्यांच्या निवडीमुळे शहराच्या विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.